झाली शिस्ती शिस्ती. हा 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 थांबा थांबा.
झोपतोय खाली ती, फारच झोपतोय ती खाली.
हुजेबच्या आणि कोणा संग लावले?
ती काय इम्रान पठाण बरोबर.
बसा बघ.
आमोद
आता पाडतोय. दगड आहे वाटतं, दगड पुढे एक दगड आहे, दगड काढ बाहेर.
चैतन्य सपकळ भवानीनगर हात वरती कर. आला का चैतन्य सपकळ? निवांत यायचं अजून तासाने. जोडीदार आला दहा पंधरा मिनिटं झालं, चारशे पाचशेचा गट पुकारला.
बाहेर द्यायचं दगड.
झोप
अरे चला लवकर, पाचशे सातशे पर्यंत कपडे काढा. कुस्ती मैदानाला आकाश भाऊ बरकडे उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पंच म्हणून आपली नेमणूक झालेली आहे. आकाश भाऊ आत या. लोणकर साहेब आलेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. एक चाक लावतोय हुजब वो पंचाचा निर्णय दिला पडायचा नाही. मुंबई महापौर केसरी भारत पद्मी असतात पंच कुस्तीला तज्ञ पंच. कोल्हापूर, सांगली, सातारा, कर्नाटकात फार मोठी हवा. बेळगाव गाजवलं, कर्नाटक गाजवलं याच भारत पद्मी वस्तादनी. लाव हे घे भाऊ या, अहो या भाऊ, भाऊ या. आकाश भाऊ बरकडे, बरकडे साहेब आत या. कुस्ती आपल्या हस्ती लागणाऱ्या.
त्याचा बाप किती चॅप्टर आहे इम्रानचा.
ढिलं पडायचं नाही. पण जोपर्यंत निर्णय देत नाही तोपर्यंत ढिलं पडू नका. पाच मिनिटात सहाशे सातशे पर्यंत लवकर या पहिलवान कपडे काढून दोन तीन तीन कुस्त्या लावायच्या, दोन तीन दोन तीन आणि एक लंगी भरून हुज्जब नागपट्टी लावत होता.
हीच कुस्ती अगोदर खेळून द्यायला पाहिजे, त्याच्याबरोबर कुस्ती अगोदर लावायला पाहिजे.
अभंग डोंबाळे बारामती.
हॅलो.
संग्राम रणसंग्राम मगाशी विजय मिळवलेला संग्राम जाधव मळदचा. कुस्ती बघा आता संग्रामजी सगळ्यांनी.
सातशे एक दोन जोडल्या ते, मग दुसरी केवढ्या जोडली कोणाच ठाऊक. हो, आधी सातशे वन परत मग दुसरी केवढ्या कोणाच ठाऊक.
ठीक ठीक ठीक.
बारकी ती. हा हा.
दोन एका दिवसात पाडलं.
ढोबळ्या शेटी बाय मगाशी मारलं त्याला मी डाक लावले.
रुद्राक्ष परकाळे हातावरती रुद्राक्ष बारामती. सोहम टिकोरे कुठं करतो? भवानीनगर.
आता आता पाडतोय तो.
अमोल समोरच घ्या, इथे इथे इथं हा समोरच घ्या.
झाले.
एक महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाडचा पठ्ठा हुज्जत बक्षी.
तिकडे कुठं चालला म्हणून इकडे समोर यायचं तर.